मित्रांनो दहा वाजलेत सकाळचे आणि आपण खूप दिवसानंतर आलोय जंगल सफारीला. ह्याच्यात असला ना साडेसात किलोच असेल. नाही रे, कुठे गायबच झाला. असायला पाहिजे होता ऍक्च्युली. ही बघ केवढी एकच डेंगा आहे.
ए केवढा आहे केवढा आहे.
तर इकडे बघता ही बघा, इकडे करवंद पिकलीत बघा मस्तपैकी. यावर्षीची पहिलीच करवंद आहेत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दहा वाजलेत सकाळचे आणि आपण खूप दिवसानंतर आलोय जंगल सफारीला. तर असंच भटकून येऊया, थोडंसं फिरून येऊया. तर करवंद वगैरे पिकली काय बघून येऊया. आणि काय आणि काय तर सापडणार नाही, पण करवंद सापडली तर अजून पण पिकायला नाही लागली असतील कदाचित. साधारण साधारण मध्ये मध्ये कुठेतरी पिकली तर. ह्या कीटकाचा आवाज येतो ना, चिंग, म्हणजे करवंद पिकायला लागली असतील. हा बघा जनावरच गेला, डुक्करच गेला आत रापकन. <laughs> गाय होती. तर इकडे कविता आहे, संडे आहे आज, सुट्टी आहे कविताला. ही काजू आता धरताय, ही बघा ही काजू संपले आणि ही आता धरताय.
मस्त आहेत म्हटलं.
हम्म चांगली साईज आहे. कोवळ्या आहेत, आता धरतायत, पण वेळ लागणार. मे मध्ये भेटतील हे, मे मध्ये म्हणजे अजून पंधरा दिवस जातील ते का वाटतं.
काय काय तयार आहे.
हम्म तर अगोदर इकडे खुलं होतं हे सगळं, आता एवढं खुलं नाही राहिलं. आणि आंबे पण नाही धरले यावर्षी रायवळ जास्त. हा एक आहे इथे, हे बघा ह्याच्यावरती बरेच आंबे आहेत, चांगला आहे खायला. अजून तरी रायवळ आंबे पिकायला नाही लागलेत, उशिरा लागतात. तर काही ठिकाणी लागले, तर इकडचे धरले पण नाहीत. ही इकडे जांभळ आहे मोठी, ह्याच्यावरती ना मी अगोदर पूर्ण चढायचो. होय खरोखर ह्या झाडावरती मी पूर्ण चढायचो वरपर्यंत. आता मी साधारण हे बघ इथे गेलो ना इथे तरी असं वाटतं पडतो की काय वरनं आता.
पण आमच्याकडे
अजून पण पाणी बरंच आहे इकडे बघा. तर मेन मेन ठिकाणी पाणी ना राहतं, बाकी सगळं आटतं बहुतेक नंतर. ह्याच्यामध्ये नाही आटत, हे पाणी कायम असतं, इथे पाणी नाही आटत. तिथे झरे आहेत, ते उपसायला गेलीस ना तरी पण आटत नाही. हेच ह्याच्यात कुर्ली असत वाटतं, बघूया. आता ना खेकडे वगैरे सापडतील कदाचित. ह्याच्यात असला ना साडेसात किलोच असेल. नाही रे, कुठे गायबच झाला. असायला पाहिजे होता ऍक्च्युली, गायब हो गया.
पुढे बघा ना.
ह्याच्यात बघू,
हम्म.
ह्याच्यात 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 आहे, ह्याच्यात होता. कुठे गेला बबन्या?
हा बघ, डेंगाच नाही एक त्याला. खेकडा, खेकडे शोधायला आलात ना तर खेकडे सापडणार नाही लगेच. आणि आज तुम्ही खेकडे पकडायला सुरुवात केली ना लगेच भेटतील. ही बघा, तर ही छोटी साईज ना दगडांखालून असते आता, पण मोठी साईज नाही सापडणार, ती खोल बिळात राहते. पण आता दगड जिथे जिथे पाणी आटलंय ना त्या दगडातून खेकडा भेटेल लगेचच. मेल खेकडा आहे. दोन वर्षांनी पकडूया एका, दोन वर्षांनी अजून सोडून देऊया आता. दगडाखालून यावर्षी खेकडे नाही पकडले जास्त. हा हा ह्याच्यात मस्त आहे रे. हा बघ कसला आहे. सगळ्यांचे डेंगे एकच.
कसे काय?
एक डेंगो भावेशान काढून नेला काय माहित नाही खाऊ.
अरे हा, एकच डेंगा. मग असं पण एकच होता.
एकच डेंगा आहे पण पण मोठी साईज आहे साधारण. ही मस्त साईज आहे, ही दगडाखालून भेटणारी मोठी साईज आता.
तो भावेशच्या हातातून सुटला होता वाटतं.
फिमेल खेकडा आहे. अजून पण ना खेकड्यात अंडी नाही झाली ती बघा. अजून थोड्या दिवसांनी पकडाल ना, म्हणजे मेच्या एंडिंग पर्यंत पकडाल ना तर अंडी असतात खेकड्यांमधून. काही काही खेकड्यांमधून आता पण सापडतील. मस्त साईज आहे, म्हणजे रश्याक झाली असती एवढी साईज आहे. अरे दगड ठेवतो तिथं होतो तसं काय,
हम्म.
तिचा दगड ठेवलाय होता तसा. जा हाय काय
नाही.
वाळात आल्यावर जरा दगड बघ, दगड पर परतूक जरा मजा येता.
हाय.
साडेसात किलोच आहे होता कुठेतरी गायबच झाला. रश्याचे खेकडे पकडूनच जाय घरी. हे बघ एक,
कुठे? हा.
अरे ह्याच्या डेंग्यात नाहीत अर्ध्या. इकडे बघताय बघा, ह्या छोट्या डेंग्याच नाहीत, तीन पायच नाहीत त्याला. हळूहळू यायला लागलेत, येतील तर. किती पकडले?
तीन.
तीन खेकडे पकडले. आवाज बघ किती. इकडे आहे पाणी, गडूळ झालं पण. पकडायला गेलात ना तर बरेच खेकडे भेटतील आता. आता पाणी आटलंय ना तरी बघ अशा दगडांमधून खेकडे लगेच सापडतात. ही बघ केवढी, एकच डेंगा आहे, एकच डेंगा आहे,
ए, केवढा आहे, केवढा आहे. मोठी आहे ही खूप.
पटकन भेटतात बघितलात. एकच डेंगा आहे याचा पण. भावेश इलो होतो, डेंगा घेऊन गेलो माका वाटता. तर खेकड्याचं कसं असतं माहिती आहे, एक नांगा तुटला ना, डेंगा तुटला ना किंवा डेंगी तुटली तर कालांतराने परत येते, होती तशी.
मेल खेकडा आहे. तर हे दगडाखालून एवढी साईज लय भेटते आणि आता पटापट भेटणार. सोडून देऊया एक आपण. चल जा, त्याच्यात होत्या त्याच्यात बीळ हा बघ, दाखवते या जवळ.
हम्म.
हा बघा, ह्याच्यामध्ये बीळ आहे खेकड्याचा. खेकडा इथे जवळ पाहिजे होता. त्याच्यात मोठा खेकडा असेल मला वाटतं. ताकद पण मोठी लागत माका वाटतं.
हाय काय?
बीळ आहे,
सुक्क आहे बीळ.
हम्म, सुकं बीळ आहे, खोलवर असणार खेकडा. आईला केवढा आहे बघ बीळ. जिथपर्यंत पाणी लागेल ना खाली तिथपर्यंत हा खेकडा असणार. तर खाली रेव्याचे पाणी असतं म्हणजे बऱ्यापैकी. वरती पाणी सुकलं ना तरी खाली पाणी असतं, त्याच्यामुळे हे खेकडे ना खोल जाऊन राहतात. तो दगड ठेवूया त्याचा होता तसा, उगाच तरी ते का वाटूक नको कोणीतरी दगड काढला. हा थोडासा पॅच असतो ना, इकडे पाणी अजिबात शिल्लक नाही राहत. खाली मगाशी दाखवलं ना तिकडे शिल्लक राहतं, हा वाळ पूर्ण कोरडा पडतो. तर आता इकडे दगड आहेत ना कोणी कोणी मधून, त्याच्यात खेकडे भारी भेटतात पटकन. बिळं खोल नसतात कारण पाणी असतं ना, त्याच्यामुळे खेकडे खोल बिळं पाडत नाही. तर आता खेकड्यांनी सुरुवात केली बिळं पाडायला. ही बघ माती काढली किती, ही ही ताजी माती काढली आहे.
हम्म.
तर खेकडा असू शकतो त्याच्यात जवळ. हा बघ इथे एक बीळ पडलाय, त्याच्यात खेकडा असेल ना, चांगली साईज असू शकतो.
बिळच आहे त्याच्यात पण.
हम्म बीळ आहे पण जवळ असू शकतो खेकडा. मला खोल आहे बीळ, राहू दे. दरवाजा त्याचा लावून घेतो होता तसा बंद. याचा पण उघडलेला दरवाजा काय लावून घेतो.
हम्म.
तर बघितला तसे बरेच खेकडे सापडले असते पटापट. चला तर आता साड्यावर जाऊया गप्पनी वाटेन वर, पलीकडच्या साड्यावर जाऊया. तिकडे बघूया करवंद बिरवंद पिकली काय. एकच नंबर फणस धरलेत, पिकले काय बघू की. हे पप्याचे फणस आहे मित्रांनो, पप्याचं फणस हा, कोवळत पण सगळं.
कोकण म्हणजे प्रेम.
हा हा बघा इकडचं.
फक्त मुळात धरलेत, वरती एक पण फणस नाही, सगळे मुळातच धरतात.
मग जायचं.
एवढ्या पॅचल्यात. बेकार आवाज करतात, बेकार. हा कीटक केवढा असतो माहिती आहे?
कोणी हे केलं?
कुठचा? हे रानकोंबडा. होय, रानकोंबडी असतात ना इकडे, ह्या एरियात रानकोंबडी असतात. किंवा दुसरी एक कोंबडी येते माहिती, कस्तुरी बोलतात त्याला आमच्याकडे. ती कस्तुरी मृग नाही, एक रानकोंबडीच येते रे, पण कस्तुरी बोलतात तिला.
कस्तुरी मृग.
ती कोंबड्यासारखी नाही दिसत, साधारण वेगळी दिसते. चार बोरं संपली असतील आता. चारोळ्या ते पालेवलं आहे, धरलंच नाही वाटतं यावर्षी. हम्म, चारबोरीचं झाड आहे म्हणजे चारोळ्या. नको. हम्म, संपले आता, सीझन गेला त्यांचा, आता पडलेले सापडणार. त्याच्यात गर असतो भारी. हे बघा, हे पांढरे आहेत ना, ह्याच्यामध्ये गर असतो. चारोळ्या भेटतात ना, शिऱ्यामध्ये टाकतो आपण त्यावाल्या. पिकलेली खूप भारी लागतात, आंबटगोड आंबटगोड. पण आता यांचा सीझन संपला. जांबीसारखी शोधूक लागते पातेऱ्यात. इकडे आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. आता तुम्हाला दाखवायसाठी चढतोच वरती. धर
चढा
वालपांडले तर
सावकाश.
असो, मी झाडावर चढायचो रे अगोदर, आता कसं माहिती आहे, वो आदत नाही आहे अभी.
आदत से मजबूर.
हा चढलं हो, दोन चार तरी भेटू दे.
ती नाही. हा हा ती बघा फांदी तोडा ती.
त्याला आहे ना,
हा
पडतात ऑलरेडी अशी
नाही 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 पडू देऊ नका.
चार पाच आहेत.
बघू.
टाकू
हा
टाकू काय खाली.
टाका.
पाच सहा चारबोरा होती वरती पिक्की, पण त्याच्यासाठी एवढा वर चढवूक लागला. पण पिकलेली आहेत, खाऊन बघ.
ते बघ पाय दिलात तुम्ही त्याचे. हम्म.
हे बघा, ह्या अशा बिया असतात त्याच्यात, आणि त्याच्यामध्ये गर असतो परत एकदा छोटासा. फोडून दाखवतो थांब. तर शीर असते ना, त्याला मारायचं कोयतीने बरोबर होतो, कोयतीने किंवा छोट्या हातोडीने बरोबर होतो.
हम्म.
हा बघा, असा गर असतो आतमध्ये, ही चारोळी.
महाग असतात आणि काढायला पण तेवढीच मेहनत लागते. एवढे एवढे छोटेसे गर असतात बघितलात. अजून दोन शिल्लक आहेत. तर आता सीझन गेला. तर हे बघा गर कसे आले. ठीक आहे, दोन्ही खाल्ले.
पाहिजे का?
हा हे आलो सड्यावरती. आता करवंद बघूया कुठे पिकली काय, आणि मग तिकडून जाऊन घरी जाऊ पुढे. रखरखीत ऊन पडलाय मरणाचा. इकडे आपण खेकडे पकडायला येतो पावसात सड्यावर. सड्यावरचे खेकडे चढणीचे. अजून दोन महिने बाकी आहेत फक्त साधारण, की नंतर खेकडे भेटतील चढणीचे. तो बघ, तो बघ, ससा ससा गेला. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, पळाला. दिसलाय का माहीत नाही. मी हात उगाच केला मित्रांनो, असा हातावर फोकस घेतला. इथे ससा होता, पळाला डायरेक्ट तिकडे. तर दिसला असता, मी असं बोट केलं ना कविताला दाखवायला, तर हातावरती फोकस घेतला. दिसला काय माहीत नाही. आणि झाडीतूनच धावला. मोठा ससा होता मस्त, जंगली ससा. करवंद पिकलेत मध्ये मध्ये, वरती आहेत पण थोडीशी. आता अजून थोड्या दिवसांनी, पंधरा दिवसांनी सगळी पिकतील ना. तर इकडे बघता ही बघा, इकडे करवंद पिकलीत बघा मस्तपैकी. यावर्षीची पहिलीच करवंद आहेत.
हे बघा इथे सुद्धा आहेत खूप.
कुठे? अरे ही बघितलीच नाही मी, खूपच पिकली तिकडे. म्हणजे करवंद लागली पिकायला.
कोंबडा.
कोंबडा <laughs> कोंबडा नाही, कोंबडी होती.
हम्म.
हम्म. गोड आहे.
हम्म. दरवर्षी आपण येतो ना इथे.
हम्म. करवंद खा पहिलीच यावर्षीची. काहींची चव आंबट असते, काहींची गोड असते.
हम्म.
जास्तीत जास्त गोडच असतात. काय काय मधले मधले झाड, काय काय मधली मधली झाडं असतात ते आंबट असतात.
इकडे पण खूप आहे.
पिकली म्हणजे सगळी पिकायला लागली वाटतं बहुतेक ना.
हम्म.
इकडे वरती सड्याची आहेत ना, ती लवकर पिकतात काताळची. हे बघा किती आहेत.
पण ही गोड आहेत काय माहित.
जी छोटी साईज असते ना ती गोड असते.
आंबट आहे. ती गोड होती.
हां गोड आहे, मला गोड भेटली.
इकडच्या आजूबाजूची ना सर्वच झाडं पिकलीत एकदम, पण चांगली नाही पिकली अजून, म्हणजे सगळीच.
पण ही गोड आहे.
थोड्या दिवसांनी सगळी काळी काळी झाड दिसेल.
ठीक आहे, पिकले तिकडे पण.
आंबट आहे, आंबट होती बघ.
हम्म. नाही.
हे बघ इथलं खाल्लं मी, इथलं खाल्लं. ते असं आम्ही अगोदर लहान बघायचो. काही काही ना आत पूर्ण लाल असतात, काही काही पांढरी असतात. ही बघा करवंद, करवंद. ही घे तुझ्यासाठी घ घड काढलाय जर फुलाचा. ऊन आहे मरणाचा, चल लवकर, काळा होईत उन्हात.
Thank you.
चला इकडे वाट्याला आलो, इकडेच खाली जायचंय. हे बघा करवंदच करवंद, हे बघा काय मरणाची करवंद पिकलेलीच.
तिकडे पुढे पण खूप आहे.
मला वाटलं पिकली नसतील अजून.
कोणतरी खाल्लेलं आहे ते.
हे बघा इकडे खाली आलोय. मासे बघ किती आहे त्याच्यात, दांडक्या बघ किती आहेत,
हम्म.
बरेच आहेत, खूप आहेत मासे. हे बघ
मासेच मासे.
मासेच मासे.
तो केवढा मोठा आहे कोण.
हम्म हा बंधारा आहे, हे पण पाणी आटत नाही, ते पण कायम पाणी असतं. मस्त मासे आहेत, भरपूर आहेत, दांडक्या जास्त आहेत. पाणी वरून वाहत आहे ना तर त्याला आलेत ते. चला मित्रांनो, साधारण तासभर फिरलो, अकरा वाजायला आलेत. ते कसं वाटलं उन्हातून?
छान वाटलं, छान.
काजू सापडला, काजू.
फक्त जरा जाताना मस्त वाटलं, येताना जरा.
हां जाताना मस्त वाटलं, आता येताना जरा ऊन झालं ना मित्रांनो, अकरा वाजले, आता ऊन तराट पडायला लागले हे बघा सुसाटमध्ये. तर चला बराच फेरफटका झाला, बराच फेरफटका झाला. म्हणजे तिकडून गेलो आपण सड्यावरून, परत इकडून गोल फिरून वर चढून इकडून आलो, म्हणजे बरंच फिरलो आपण. आणि उन्हातून दहा वाजता, सकाळचं फिरलात ना तर लवकर निघायला पाहिजे, साडेआठ वाजता, मग बरोबर उन्हाच्या आधी फिरून तुम्ही घरी येणार. दहा वाजता निघालात की उन्हात ना घरी, असं विषय आहे. तर असंच गेलेलो करवंद वगैरे पिकली का बघायला. वरची करवंद आहेत ना सड्यावरची खूप पिकली, तर बघितलं तुम्ही. इकडची अजून पिकली नाहीत, खालची जंगल साईडची उशिरा पिकतात. सड्यावरच्या सगळ्याच गोष्टी लवकर होतात, काजू वगैरे असतील ना सड्यावर ते पण लवकर होतात, आंबे पण लवकर होतात, कातळावरच्या गोष्टी लवकर होतात थोडक्यात, मोकळी हवा असते म्हणून. तर चला आता कल्टी मारूया, जंगल सफारीचा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.